महाराष्ट्रातील सर्वच संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचं या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. Raju Pawar official H one W या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सगळ्यांना विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरायचं नाही आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील ग्रामीण विभागामध्ये राहणाऱ्या सर्वच दिव्यांग लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची ही व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, जिल्हा परिषद व समाज कल्याण यांच्या मार्फत कल्याणकारी योजना अर्थातच शेष पाच टक्के अनुदान योजना म्हणजेच पाच टक्के निधी योजना ही योजना सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेली आहे. आणि ही जी योजना योजना आहे या योजनेची शेवटची जी तारीख असणार आहे मित्रांनो ती आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला या योजनेमध्ये भाग घेता येतो म्हणजेच लाभ घेता येतो. तर ही योजना काय आहे जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो वळूया व्हिडिओकडे. बघा, नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग लाभार्थ्यांसाठी समाज कल्याण व जिल्हा परिषद यांच्याकडून शेष पाच टक्के निधी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. याकरिता नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग लाभार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. पण ऑनलाईन अर्ज करण्याकरिता तुम्हाला जे कागदपत्र लागणार आहेत म्हणजेच डॉक्युमेंट, नंबर एक अर्जदाराचा स्पष्ट फोटो, नंबर दोन डिसेबिलिटी सर्टिफिकेट, नंबर तीन U D I D card, number चार बँकेचे पासबुक, अकाउंट नंबर आणि I F S C code स्पष्ट अक्षरामध्ये लिहिलेला असावा. नंबर पाच राशन कार्ड, कौटुंबिक म्हणजे कुटुंबाची स्थिती जी आहे ती दर्शवण्याकरिता तुम्हाला राशन कार्ड सुद्धा लागणार आहे. नंबर सहा आहे तहसील कार्यालयामधून काढलेला अधिवास म्हणजेच रहिवासी दाखला लागणार आहे. नंबर सात उत्पन्न दाखला, नंबर आठ जातीचा दाखला, नंबर नऊ पॅन कार्ड, नंबर दहा मतदान कार्ड. हे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत मित्रांनो. हे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही पंचायत समितीच्या ठिकाणी जाऊन हा फॉर्म ऑनलाईन रित्या भरू शकता. याकरिता लाभार्थी कोण असणार आहेत आणि पात्र कोण यामध्ये ठरणार आहे, तर बघा मित्रांनो, अर्जदार हा महाराष्ट्रातला रहिवासी असावा आणि त्याच्याकडे ऑनलाईन पद्धतीने काढलेलं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे.
आणि या योजनेची जी शेवटची तारीख आहे मित्रांनो, ती आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. महत्वाची सूचना, ऑनलाईन केल्यानंतर तुम्हाला जी ओसी मिळते म्हणजे पोच पावती आणि ऑनलाईन केलेला फॉर्म तुम्हाला दिला जातो, तो फॉर्म आणि हे सगळे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते व्यवस्थित पद्धतीने स्टॅपलर करून पंचायत समिती आवक जावक विभागामध्ये तुम्हाला सादर करायचे आहेत आणि त्यांच्याकडून ओसी घ्यायची आहे. आणि ही ओसी तुम्हाला जोपर्यंत या योजनेचा लाभ मिळत नाही तोपर्यंत या ओसीला ज-, जपून ठेवायचा आहे. आणि मोबाईल क्रमांक सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि ओसी सुद्धा व्यवस्थित जपून ठेवायची आहे, इकडे तिकडे करायचं नाही. तर मित्रांनो, मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.